नमस्कार मित्रांनो, भाषिक कौशल्य हा भाग आपण बघतोय आणि आपली जर भाषा चांगली असेल तर आपण जगाच्या पाठीवर कुठेही गेलो तर आपण उत्तम यश संपादन करू शकतो. कारण ज्या गोष्टी घडतात त्या आपल्या बोलण्यातूनच आणि बोलण्यातूनच सगळ्या गोष्टी घडतात. हे कालही खरं आहे, आजही खरं आहे आणि उद्याही खरंच असणार आहे. भाषा या शब्दाचा अर्थ बोलणे असाही आहे. आधी भाषा बोलली गेली आणि त्यानंतर लिपीचा शोध लागला. याचा अर्थ मानवी समाजामध्ये सगळ्यात पहिला आविष्कार, अभिव्यक्तीचं पहिलं माध्यम म्हणजे वाणी, म्हणजेच बोलणंही आहे. भाषा हे संवादाचं प्रधान माध्यम आहे. म्हणून भाषिक कौशल्यांचं स्वरूप आणि त्यांचा आपल्या व्यक्तिमत्वाशी, दैनंदिन जीवनाशी असलेला आपल्याला अतूट संबंध जो आहे तो समजावून घेणं खूप गरजेचं आहे. श्रवण, वाचन, भाषण आणि लेखन ही भाषिक कौशल्य आहेत आणि समाजात वावरण्यासाठी, व्यवहार व जनसंपर्कासाठी ती आवश्यक आहेत. ही कौशल्य तुम्हाला वरकरणी जरी वेगळी दिसत असली तरी ती एकमेकांशी निगडीत आहेत. त्यातील एका कौशल्यातून दुसरं कौशल्य आकार घेतं आणि एक जे आहे ते दुसऱ्याला समर्थ बनवतं. इतका त्याचा एकमेकांशी संबंध आहे, अन्योन्य संबंध आहे. चांगलं बोलणं हे चांगलं ऐकण्यातून आकाराला येतं. श्रवणाची क्षमता आणि सराव जितका अधिक तितकं तुमचं बोलणं यशस्वी आणि सुंदर आणि परिणामकारक होतं. चांगलं ऐकणं म्हणजे काय, तर चांगलं श्रवण. समजून बोलणं म्हणजे काय, तर भाषण. आकलन करून ग्रहण म्हणजे काय, वाचन. आणि या तिन्हींचा मानसिक समन्वय म्हणजे काय, लेखन. मुलांचे कान श्रवण, जीभ भाषण, डोळे वाचन आणि मन लेखन यांचा उत्तम समन्वय म्हणजे भाषिक कौशल्य असं सुद्धा म्हटलं जातं. हा समन्वय म्हणजे नैसर्गिकरित्या घडत असतो आणि आता तो कसा घडतो ते बघायचं आहे. आता तुम्हाला मी सांगितलं श्रवण, वाचन, भाषण आणि लेखन ही भाषिक कौशल्य आहेत. श्रवणाची जी काही आपल्या आयुष्यामध्ये गरजेची गोष्ट आहे ती म्हणजे बोलण्याची तयारी ऐकण्यापासून होत असते. भाषिक कौशल्यात श्रवणाचं महत्त्व खूप मोठं आहे. बालपणी आईचं आपण ऐकत असतो, आईचे बोल ऐकत आपण मोठे झालो आणि ती जशी उच्चार करते तसं आपण उच्चार करत गेलो. बोलण्यासाठी आपण पहिली पावलं टाकली ती अशी श्रवणातून. आपण शब्दांचे उच्चार ऐकतो, ऱ्हस्व दीर्घ ऐकतो, उच्चारणातील आघात, अवरोह आरोह सगळं ऐकतो, थोडंफार आपल्या लक्षात येतं. पण जोडाक्षरांचं जे काही महत्त्व आहे लक्षपूर्वक आपण श्रवण करतो आणि या सगळ्यांचा परिणाम आपण तसंच बोलण्याचा प्रयत्न करतो. भोवतालच्या अनेक गोष्टी असतात, वस्तू असतात, माणसं असतात, पक्षी, प्राणी, त्यांचे नानाविध आकार, आवाज, बोलण्याची पद्धती, विचार, त्यांचे आकलन श्रवणातून होत असतं. भाषेतील अनेक विकार, अनेक प्रकारचे शब्द, भारदस्त संस्कृत प्रचूर नागरी भाषा, नागरी, ग्रामीण इत्यादी त्यांचे वेगवेगळे अर्थ, उच्चारणाचे हेल, त्यांचे आकलन आपण करत असतो. त्यातून आपला शब्दसंग्रह वाढत जातो. हे सगळं कसं सहजपणे कळत नकळत घडत असतं, म्हणजेच आपल्या श्रवणातून घडत असतं.
नेहमीच्या व्यवहारातील सहज बोलण्यासाठी, संवादासाठी झालेली तयारी. पण जेव्हा एखाद्या विषयावर चार चौघांसमोर किंवा मनुष्य समूहापुढे बोलायचं असतं तेव्हा काही वेगळ्या तयारीची गरज असते. त्यासाठी काही प्रयत्न जाणीवपूर्वक करावे लागतात, अभ्यास आणि शब्दसाधना करावी लागते आणि म्हणून आपल्याला श्रवणाच्या पुढे जाऊन वाचनसुद्धा गरजेचं असतं. भाषण आणि लेखनाची पूर्वतयारी श्रवणाप्रमाणेच वाचनातून सुद्धा होत असते. श्रवण वाचनाची आवश्यकता केवळ लिहिण्यासाठी नाही, एकूणच व्यक्तिमत्व विकासासाठी आहे. वाचनामुळे माणसाची विचारक्षमता वाढते, कल्पनाशक्ती विकसित होते, आपल्या संस्कृतीची ओळख होते, परंपरेची ओळख होते, बुद्धीचा कलात्मक विकास होतो. विद्यार्थ्यांच्या दृष्टीने वाचनाचा मोठा लाभ म्हणजे शब्दसंग्रह वाढतो, मनी वाक्यप्रचार माहिती होतात, नवनव्या शब्दांची ओळख होते, कठीण शब्दाचे अर्थ कळतात. आता उदाहरणच घ्यायचं झालं तर उदाहरण तुम्हाला इंग्लिशचा अभ्यास करायचा आहे आणि त्याचे अर्थ जर समजून घ्यायचे असतील तर दिवसाकाठी किमान 3 शब्द जर तुम्ही पाठ केले तर महिन्याचे तुमचे 31 गुणिले 3 करा, किती शब्द होतात बघा, आणि मग वर्षाचं 365 गुणिले 3 करा, किती होतात. असा असा तुमचा करत करत शब्दसंग्रह वाढत जातो आणि शब्दांच्या अर्थछटा तुम्हाला समजायला लागतात आणि तो अवघड विषयसुद्धा तुम्हाला सोपा वाटायला लागतो, कारण तुमच्या मनावरती ते संस्कार होत जातात. एखादा लेखक जीवनाविषयी कसा विचार करतो हे आपल्याला वाचनातून कळतं, त्यांचा आपल्या मनावरती संस्कार होतो. क्रमिक पुस्तकांशिवाय अवांतर विषयावरची पुस्तकंसुद्धा आपण वाचली पाहिजे, आपल्या ज्ञानाच्या कक्षा आपण वाढवल्या पाहिजे. नामदेव तुकारामांचे अभंग, कबीरांचे दोहे, पण कादंबऱ्या, कितीतरी गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये आजूबाजूला आहेत. आयुष्य खूप आपलं खोल आहे, मनाची उंची वाढते त्या अशा काही गोष्टींमुळे. आपल्या आयुष्यामध्ये अशा जाणीवा संस्कारित होणं खूप गरजेचं आहे आणि म्हणून आपल्या कल्पनाशक्तीला जर आपल्याला पंख फुटावेसे वाटत असेल तर आपण वाचनसुद्धा केलं पाहिजे. आपली भाषा समृद्ध होण्यासाठी वाचन केलं पाहिजे आणि म्हणून अभिजात कथन पद्धतीसुद्धा शिकायला पाहिजे. जुन्या काळातील कीर्तन संस्थेमध्ये माणसाचे श्रवणाचे आणि वाचनाचे कौशल्य समृद्ध करण्याचं खूप केवढं मोठं सामर्थ्य होतं. एकूणच फक्त मला एवढंच सांगायचं आहे, वाचनानं माणूस बहुश्रुत होतो. वाचन हे भाषिक कौशल्य व्यवहारिक व कलात्मक अशा दोन्ही स्तरावरती महत्त्वाचं आहे. आपण वाचन दोन प्रकारे करतो. पहिला प्रकार म्हणजे मनातल्या मनात वाचतो आणि दुसरा प्रकार म्हणजे मोठ्याने वाचतो. भाषिक कौशल्याचा उर्वरित भाग आपण उद्याच्या तासाला बघूया. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नोटिफिकेशन तुम्हाला नक्की येतील. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.